शिवसेना पक्षफुटीनंतर निर्माण झालेल्या राजकीय पेचावर बुधवारी सायंकाळी 4 वाजता निकाल लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता शिवसेना कुणाची आणि ठाकरे की शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरणार याचा फैसला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर घेणार आहेत. 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान झालेल्या मॅरेथॉन सुनावणीनंतर सुमारे 500 पानांचे निकालपत्र तयार होत आहे. विधानसभा अध्यक्ष विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये निकाल वाचन करणार असल्याचे सांगण्यात आले. आमदार अपात्रतेवर सर्वोच्च न्यायालयात तब्बल 10 महिने झालेल्या सुनावणीनंतर 14 मे 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. या निकालानुसार पक्ष कुणाचा आणि आमदार अपात्रता ठरविण्याची जबाबदारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सोपवण्यात आली. आता ते नेमका काय निकाल देतात याकडे देशाचे लक्ष लागले आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.